ए बाळा परवीन शेठ.
जय बाळूमामा पांडा भाऊ, बोला.
काय मका मका गावलेली दिसते आज?
आज निळ्या खंडाचं लय चांगलं झालंय बघा. सकाळ धरणं चांगलं दोन तीन पिकं गावली ते. सांगतो, पहिल्यांदा गिनी गोलचा एक प्लॉट गावला. परत मगाशी एक मका चारली. आणि परत आपली मटकी तुरी असते माहिती आहे का?
हां.
ते थोडं चारलंय ना. आता मका आणि तिथल्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं चारायला, 2-3 दिवस झालं सांगितलं होतं. पण आम्हाला पण काय टाइम काढता आला नाही ना.
कसं काय?
पाऊस चालू होता 2-3 दिवस झालं बऱ्यापैकी. मग इथं आणली होती दिवशी मेंढर, पण पाऊस चालू झाल्यामुळे परत आणि माघारी नेली.
बरं बरं.
मग आज योग आला चारायला. आज सकाळ झालं, इकडे ऊन पडलं, त्यामुळे म्हणलं पहिली मका चारायला शेतकऱ्यांना सांगितलंय.
बरं बरं.
मग आता आज पहिल्या आता मका चारली, किरवेतली मका आहे बघा.
बर.
मी आता जरी नुसती कणसं फुटायला लागले तोवर आपले शेतकऱ्यांना सांगितलं चारा बाबा नो. मग आता हे चारले बघा मका. आता दिवसभर आणि पुढे एक आहे की निघोला एक दोन प्लॉट, ते आणि चारायचं इथं. आणि पुन्हा पाणी पाजून जरा सावलीला बसवायचे. आता जेवण ते झालंय आमचं सगळ्यांचं.
हां, आज काय सोमवार होता वाटतं?
आज श्रावण असल्यामुळं सगळ्या मेंढक्याचं सोमवार होतं. त्यामुळं सगळ्यांनी सोमवार धरला असल्यामुळे आता सोमवार संध्याकाळी आपलं सोडायचं. संध्याकाळी एक 10-11 वाजता आरती त्यांनी करायची बाळूमामाची. आरती ती झाली का मग आपलं सोमवार त्यांनी सोडायचं मग आपलं.
आरती कितीला असतं म्हटलं?
आरती आता 9:30ला होती पहिले. आता 8-8:30ला करतात का तर आता पावसाचं वातावरण असते ना.
बरं बरं.
पावसामुळे जरा लवकरच घेते, कारण आता पाऊस इथे सारखाच पाऊस पडायला लागलाय. त्यामुळे आरती लवकरच घेते. ते बाळूमामाच्या मेंढरांचं ऊस गेलं गेलं मेंढर लगेच कोंडली का पाजली त्याने पाजली, पिल्ली ते पाजली का बाळूमामाचा बकऱ्या भोवतीने ऊद फिरवते ते. आणि परत मेंढके बंद जाते, देवाचं दर्शन त्याने घेऊन परत आरती झाली का पाया पडते ते. आणि परत मग आपलं सोमवार सोडायचा. पुन्हा एकदा आपलं पाया पडून डायरेक्ट जायचं आपण आपल्या वाघरावर, वाड्यावर, तळावर.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही आहे बघा आटपाडीचं. 15 दिवस झाला आलो सेवेला.
बर.
1.25 महिन्यासाठी सेवेला आणि एक 20 दिवस आहे सेवेला, 20 ते 25 दिवस.
आटपाडीमध्ये कुठं?
आटपाडीमध्ये आमचा जिल्हा सांगली येतोय, तालुका आटपाडी, आमचं गाव मासळवाडी येते.
बरं बरं. लय लांब आलाय राव इकडं.
लांबनं म्हणजे भक्तीचा आम्हाला देवाचा छंदच लागलाय ना.
बर.
आणि 15 नंबर पालखीत येण्यामागचा उद्देश म्हणजे आमचं पांडाभाऊ म्हणून एक आमचं मित्र आहे, म्हणजे आमच्या मामाचा मुलगा आहे, पण मित्रासारखाच आहे आपल्याला तो.
बर.
मग तो मला वाटतं बरे 7-8 वर्ष झालं बाळूमामाच्या पालखीचा 15 नंबर बग्यामध्ये.
बरं बरं.
मग त्याला मी फोन लावल्यानंतर ती म्हणला जाताना जा दोघं पण सोबत.
बरं बरं.
मग त्यांच्या इथले एक दोघं होते आणि मी एक एक आणि पांडाभाऊ एक, चौघ जण असं आलतो आम्ही देव बाळूमामाच्या बकऱ्यांच्या सेवेसाठी.
बरं बरं.
आता येऊन झालेत बरेच दिवस आणि एक थोडे दिवस काढायचे, 1.25 महिने सेवेसाठी आलतो.
बर.
मी एक एक 6 दिवस सेवेला येईल म्हणून आलो होतो.
बर.
पण 15 नंबर पालखीत आल्यावर एवढा म्हणजे आनंद वाटायला लागला. बाबा आता एवढा आम्ही बाहेर फिरायला जातो, पुण्याला मुंबईला उन्हाळ्यात जातो फिरायला.
बरं बरं.
पण पावसाळ्यात जर खरा आनंद घ्यायचा असेल तर बाळूमामाच्या बकऱ्यात 15 नंबर पालखीमध्ये यायचं.
बरं बरं.
आणि कसं आहे, बाळूमामाच्या पालखीत आल्यानंतर आपला एन्जॉय पण होतोय आणि बाळूमामांची सेवा पण होते. आणि इथं कसं आहे, बाळूमामाचे एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही करशीला सेवा तर खाशीला मेवा. म्हणजे तुम्ही दोन पट जर सेवा केली तर देव तुम्हाला पाच पटीने देणार. असं इथलं एक बाळूमामाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सेवा करा बाळूमामाची, चांगली भक्ती करा. जेवढी तुम्ही भक्ती करता त्याच्या चार पट बाळूमामा तुम्हाला देणार आहे.
बरं बरं. आता कुऱ्हाडी संग घेतले कशासाठी?
हे कुऱ्हाडाचा लिंबाचे डाळ पाडतो ना, पाऊस यायला लागल्यावर कसं होतंय, लिंब पाडायला लागते तर. लिंब परत सुबाबळे काय पावसाच्या आधी पाडत नाही, सुबाबळे पावसाच्या आधी पाडतो. पाऊस पडल्यावर लिंब पाडायला लागतं ना, मग मेंढरासनी काय खायला नसते, कधी पोटी भरत नाही. मग आपलं पाऊस पडायला लागला का लिंब पाडले का मग मेंढर पावसानं भिजलेली असते ना. तोंड कडू करायसाठी मग आपलं तोंड अशी सपाक झालेली असते, अशी रानांनी पावसानं फिरून फिरून पाणी पिऊन ते.
बरं बरं.
मग लिंब पाडलं का जरा त्यांना म्हणजे आपल्याला कसं गुळमाट खा वाटतं, तसं या मेंढरासनी कसं खरट परत कडू जेवढं असेल तेवढं बकरी जास्त खाते ती.
बरं बरं.
कडूला खराटला, खराट उलटून जास्त खाते ती. आणि कडवट कडवट तोंड केली का मग आपल्या रानातला हे चारा बऱ्यापैकी खाते ती बकरी मग.
बरं बरं. चाल.
आता इथं आणि एक आहे बघा, इथं या इथं आम्ही एक 10-15 मिनिटात थांबवणार. आणि पुढे जे एक प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये आपली नेऊन सोडायची बकरी. आता पुढं गिनीगॉलचा एक प्लॉट आहे, मला वाटतं एक 15 गुंठ्याचा काहीतरी आहे.
बरं बरं.
मग त्यात नेऊन सोडायची, परत तिथनं सावलीला बसवायची. जरा आता ऊन पण लई पडलंय आज.
पालखी कुठल्या का तालुक्यात आहे काय?
पालखी आता दौंड तालुका, जिल्हा पुणे आणि मलठण गावामध्ये. आणि इथं आणि एक 5-6 दिवस आहे पालखी. मला वाटतं एक 15 तारखेपर्यंत इथं पालखी आहे. 15 तारखेला इथनं उठतळ होणार आहे.
बरं बरं.
परत पुढच्या गावात जाणार, तिथं पण काहीतरी 10-15 दिवस आहे पुढच्या गावात पण पालखी.
बरं बरं, चालतं चालतं. तर जे
बकऱ्यांची सेवा त्यांनी केलं चांगलंच आहे.
बरं बरं.
आता मी आहे सध्या बघा निळ्या खांडावरती. या निळ्या खांडाचं खांड मालक पांडुरंग मासाळ इथं, उपखांड मालक आपलं ऋतिक भाऊ आहे इथं. पाहिजे खांड मालक हे चांगला आहे इथं आपल्याला. म्हणजे बाबा आणि आपलं इथं म्हणजे जेवण त्यांनी पुरवा, आपलं बुवा इथं मुडेवाडीचं, म्हणजे ते आपल्याला सर्वांनी मेंढकी बंधवासनी जेवण त्यांनी पुरवते तर.
बरं बरं. दुपारचं जेवण का?
काय कमी पडत नाही तर.
दुपारचं?
हा, दुपारचं.
बरं बरं.
आणि एक पाणी पुरवाय आपल्याला ते मामा म्हणून नाही तर ते आपल्याला खास पाणी आणायसाठी जाते ते सगळ्यासनी पाणी द्यायला.
बरं बरं.
हा, त्यांची सुद्धा सेवा चांगली आहे बाळूमामाच्या बकऱ्यांबशी.
बरं बरं, चालतं चालतं चालतं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. तर पांडा तर या आता बकरी बाळूमामा माझ्या मित्रांनो, आता हिंडायला लागली ती, चारा खायला लागली ती.
यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सांगोलकर पांडू या चॅनलला सपोर्ट करा.
जसं
तसं मी आता कुठले बाळूमामाची कुठली कथा म्हणा, कुठलं बाकडूक म्हणा, काय असेल ते त्या यूट्यूब चॅनलवर सोडणार आहे. चॅनलचं नाव आहे सांगोलकर पांडू. की बाळूमामा पालखीत कसं कसं असतंय, काय असतं, तुम्हाला प्रत्येक माहिती मी देत जाईल. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. हे असाच चॅनल आपला मोरण्या. जय बाळूमामा.